नमस्कार, मी स्नेहल. नॉनव्हेज खाणाऱ्यांना रोज काय नॉनव्हेज खावं हा प्रश्न पडतो आणि त्यासाठीच आपण अशा सुक्या मच्छीचा साठा घरी तयार करून ठेवतो. त्यातलीच ही आहे वाकटी. आपण इथे वाकटी घेतलेली आहे. वाकटी आपण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. वाकटी भिजेपर्यंत आपण कांदा, टॅमॅटो आणि कैरी कापून घेतलेली आहे आणि लसूण सोलून घेतला आहे. आपण लसूण थोडा जास्त घ्यायचा. लसूण इथे आपण चेचून घेतलेला आहे आणि जी वाकटी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे ती स्वच्छ करून घ्यायची, कारण भिजल्यामुळे ती नरम होते आणि त्याला जी बारीक बारीक रेती चिटकलेली असते समुद्रावरची ती भिजल्यामुळे लगेच निघते. ही चार ते पाच पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बोंबील सुकट याप्रमाणेच वाकटी हा सुद्धा खाऱ्या पाण्यातील माशाचा प्रकार आहे. आता ही आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आपण इथे आता भांड कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकलंय. पहिले आपण तेलामध्ये जो लसूण आपण चेचून घेतलाय तो परतून घ्यायचा. लचू लसूण चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण आता कांदा टाकून तो परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे सुक्या मच्छीला लसूण आणि कांदा थोडा जास्त वापरायचा आणि लसूण आणि कांदा परतून झाल्यावर आपण त्यामध्ये मसाला, हळद टाकणार आहेत आणि जो टॅमॅटो आपण घेतला आहे ते चांगलं टाकून घ्यायचं. अशी जर सुक्या मच्छीचा जर साठा घरी असेल तर झटपट अशा आपल्याला पटकन अशी भाजी बनवता येते. इथे आपण मसाला, हळद आणि गरम मसाला टाकून चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण टॅमॅटो घेतला आहे तो टॅमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकू आणि जो आंबा आपण इथे कैरी कापून घेतलेली आहे ती टाकलेली आहे. सुक्या मच्छीमध्ये असं आंबट काय टाकलं की त्याचे जो टेस्ट असते ती आणखीन खुलून येते. आता यामध्ये आपण जी वाकटी घेतलेली आहे ती धुवून घेतलेली आहे, त्यामुळे ती यामध्ये ॲड केली. आता हे सगळं परतून झाल्यावर आपण इथे थोडंसं आलं लसूण आणि खोबरं यांचं वाटण इथे टाकलेलं आहे. हे वाटण मी फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि जेवढं तुम्हाला पाणी इथे आपल्याला ॲड करायचं आहे तेवढं करायचं आणि मस्त असं इथे आता कुकरच्या आपण दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि लगेच हे वाकटी बटाट्याचा रस्सा इथे तयार होतो. अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. दोन शिट्ट्यांमध्ये आपला मस्त इथे वाकटीचा कालवण तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. Thank you आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.